देव कोठे आहे सांगना, शुद्ध नाही तुझी भावना. देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. आषाढी कार्तिकी एकादशीला, आषाढी कार्तिकी एकादशीला, साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला, साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही भावना, देव कोठे आहे सांगना.
कार्तिक एकादशीला, कार्तिक एकादशीला, साधू संत आले देवा तुझ्या दर्शनाला, साधू संत आले देवा तुझ्या दर्शनाला. तुझं नाही तुझे भावना, देव कोठे हाय सांगना, तुझं नाही तुझे भावना, देव कोठे हाय सांगना.
भजन करीतो देवा वेळोवेळा, भजन करीतो देवा वेळोवेळा, शुद्ध नाही कोठे आहे सांगना, शुद्ध नाही तुझी भावना, कोठे आहे सांगना.
भावना देव कोठे आहे सांगना.
तुकारामानी अभंग लिहले, तुकारामानी अभंग लिहले, साऱ्या जन्माचे सार्थक झाले, साऱ्या जन्माचे सार्थक झाले, शुद्ध नाही तुझी भावना, कोठे आहे सांगना, शुद्ध नाही तुझी भावना, कोठे आहे सांगना.
भावना तुझे भावना देव कोठे आहे सांगना, तुझे भावना देव कोठे आहे सांगना.
तुकारामानी अभंग लिहले, तुकारामानी अभंग लिहले, साऱ्या जन्माचे सार्थक झाले, साऱ्या जन्माचे सार्थक झाले, शुद्ध नाही भावना, कोठे आहे सांगना, शुद्ध नाही तुझी भावना, कोठे आहे सांगना.
आहे तुझे भावना, देव कोठे आहे साधना. तुझ आहे तुझे भावना, देव कोठे आहे साधना.
आषाढी कार्तिकी एकादशीला, आषाढी कार्तिकी एकादशीला, साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला, साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला. शुद्ध नाही तुझी भावना, तुला कोठे आहे सांगना, शुद्ध नाही तुझी भावना, तुला कोठे आहे सांगना.
नाही तुझे भावना, देव कोठे आहे साधना. तुझ नाही तुझे भावना, देव कोठे आहे साधना.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. दोनला जाय की. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे
पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर, हे आवडे निरंतर, आवडे निरंतर हेची ज्ञान तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर. जय जय विठ्ठल रखुमाये माये, जय जय विठ्ठल रखुमाये. वा. जय जय विठ्ठल रखुमाये, आ जय जय विठ्ठल.
नमस्कार, मी विवेकानंद विठ्ठल आयवळे गुरुजी, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा खवासपूर या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून कार्य करीत आहे. या निमित्तानं आलेल्या सर्व असणाऱ्या तुकाराम बीजेच्या सोहळ्यानिमित्त आलेल्या सर्व व्यक्तींचं मी या ठिकाणी आभार मानतो. या बीज सोहळ्याच्या अनुषंगानं बोलायचं झालं तर हा जो खवासपूर ग्रामस्थांच्या वतीनं हा बीज सोहळा गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी साजरा आणि संपन्न केला जातो. हा कार्यक्रम सादर करत असताना आम्हाला गावातील सर्व असणाऱ्या दानशूर माणसांचं, त्याचप्रमाणे सर्व तळागाळातील व्यक्तींचं या ठिकाणी फार मोठं मोलाचं सहकार्य नेहमीच होत असतं. हा सण किंवा हा जो उत्सव आहे हा साजरी करत असताना मी या निमित्तानं एक गोष्ट या ठिकाणी जाणवून देऊ इच्छितो. माझ्या जन्माच्या बऱ्याच असणाऱ्या अगोदरच्या काळामध्ये आमच्या नामदेव आयवळे हे आमच्या पंजोबा, त्यांची आई चंद्राई, या चंद्राईनं या गावामध्ये हा उत्सव साजरा करत असताना ज्या अनेक असणाऱ्या संतांच्या मालिकेची या महाराष्ट्राला या ठिकाणी परंपरा मिळालेली आहे, परंतु या परंपरेमध्ये ज्यांनी बहुजनांच्या हिताचा आणि बहुजनांच्या कल्याणाच्या उद्धाराचा मार्ग उदंड महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण भारत देशाला ज्यांनी दाखवून दिला ते जगद्गुरू संत शिरोमणी तुकाराम महाराज यांच्या विचारसरणीचा आणि यांच्या बहुजन उद्धारकाचा असणारा विचार माझ्या त्यावेळच्या चंद्राई नावाच्या म्हातारीनं त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं तिनं जतन केलेला होता. आज मी निश्चितपणानं सांगतो, मला अभिमान आहे की माझ्या आयवळे परिवारातील आणि ग्रामस्थ आमच्या खवासपुरातील या बीजेसाठी हजारो हात या ठिकाणी आज आम्हाला मदत करण्यासाठी पुढे सरसावतात. कारण हा अनेक वर्षाचा परंपरेचा असणारा हा भक्तीचा संप्रदाय, या विचार प्रवाहाचं मंथन नेहमी पुढं झालं पाहिजे अशा पद्धतीची भावना या सर्व असणाऱ्या ग्रामस्थांच्या मनामध्ये असते. परंतु एक काळ असा होता की ना कुणी धान्य वाढत होतं ना कुणी पैसे देत होतं. तो काळ धान्य आणि पैसा या दोन्ही असणाऱ्या गोष्टीचा उपेक्षित असलेला काळ, आणि त्या काळामध्ये या माझ्या चंद्राईनं संपूर्ण असणाऱ्या रानावनामध्ये त्या काळामध्ये असणाऱ्या शेतकऱ्याचा असणारा जो गहू या दिवसामध्ये कापला जायचा त्या गव्हाच्या सुद्धा लोंब्या पडलेल्या त्याला आम्ही सर्वा म्हणतो, तो सर्वा या ठिकाणी कणकण गोळा केला आणि ती असणारा सर्वा या ठिकाणी देवळाच्या मंदिरामध्ये आणून तो कांडला गेला आणि तो भरडून खीर करण्याचा असणारा प्रसाद त्या काळापासून या असणाऱ्या जवळजवळ 100 ते 125 वर्षापूर्वीची ही परंपरा त्या काळामध्ये या खवासपूरच्या ग्रामस्थांपैकी आयवळे परिवारातील असणाऱ्या काही लोकांनी या आशीर्वादाने केलेली आहे. परंतु आज मला अभिमान वाटतो की आमच्या गावातील असणारी सर्व ग्रामस्थ मंडळी आणि या समाजातील असणारी सर्व तरुण कार्यकर्ते आज पैसे त्याचप्रमाणे धान्य मध्यंतरीच्या काही कालावधीमध्ये आम्ही धान्यसुद्धा घरोघरी जाऊन मागून या ठिकाणी ह्या बीजचा असणारा कार्यक्रम आम्ही साजरा केलेला होता. परंतु काळ आणि संदर्भ याच्यामध्ये काळ बदलला की संदर्भ बदलतात, त्यामुळं आताच्या काळामध्ये पैसे आम्ही रोख स्वरूपामध्ये पावत्या घेतो आणि हा सण आणि मग इच्छाशक्तीनुसार आज मला आनंदानं सांगावं वाटतं की आज 5-5 हजारानं 10-10 हजारानं लोक खिशामध्ये हात घालून या कार्यक्रमाच्या असणाऱ्या चांगल्या उपक्रमासाठी भरल्या हातानं मदत करतात. आज मी अभिमानानं सांगतो, आजची बीज म्हणजे जवळजवळ 1.25 लाखाची बीज आहे. गेल्या वर्षीची बीज 99,000च्या दरम्यान आमचं बजेट झालं होतं. म्हणजे या पुढच्या असणाऱ्या काळामध्ये सुद्धा ही परंपरा चालू ठेवण्यासाठी खवासपूर ग्रामस्थच नाही तर आमच्या गावाच्या परिसरातील पंचकृषीतील सर्व असणाऱ्या दानशूर माणसांनी या ठिकाणी आम्हाला त्यांच्या असणाऱ्या उत्पन्नातील खारीचा वाटा, मी म्हणतो सिंहाचा वाटा या ठिकाणी देऊन या सर्व दात्यांनी आम्हाला मदत केली आहे. जाता जाता एक गोष्ट आवर्जून मी सांगू इच्छितो की या ठिकाणी बसलेली ही सर्व कलावंत मंडळी आहेत, यामध्ये काय भारूडकार आहेत, काय भजनवाले असणारी मंडळी आहे, काय वाद्यकाम या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करणारी मंडळी आहे. या माणसांनी या खवासपुरातील आमच्या ऐवळे परिवाराच्या बीजेचा फक्त आवाज किंवा त्यांचं नाव फक्त जर त्यांना सांगितलं, या परंपरेमध्ये बुका दिल्याशिवाय किंवा एखाद्या ॲडव्हान्स असणाऱ्या रकमेची पावती फाडल्याशिवाय सहजासहजी कलाकार मंडळी येत नाहीत. परंतु या बीजेचं आमचं एवढं मोठं महात्म्य या लोकांच्या असणाऱ्या अंतःकरणामध्ये असल्यामुळं आम्ही नुसत्या फोनद्वारे या माणसांना या बीजेचं आमंत्रण दिल्याबरोबर ती मंडळी त्यांचं एक नैतिक कर्तव्य, एक सामाजिक कर्तव्य, एक असणारं भक्ती संप्रदायातील त्यांचं एक आत्मीयता म्हणून संबंध मंडळी या ठिकाणी उपस्थित राहतात आणि एक नया पैसा सुद्धा सुरुवातीला न घेता एवढा मोठा कार्यक्रम या ठिकाणी आनंदानं रात्रभर या ठिकाणी गजर आणि जल्लोष या ठिकाणी केला जातो. त्यामुळं माझी शेवटची या ठिकाणी मी एक मत व्यक्त करतो की ही परंपरा माझ्या पुढच्या असणाऱ्या पिढीनं सुद्धा निश्चितपणाने चांगल्या प्रमाणात चालवलेली आहे आणि ही अशीच चालावी. माझ्या येणाऱ्या पुढच्या पिढीला सुद्धा या असणाऱ्या चांगल्या विचाराचं असणारं मंथन व्हावं आणि इथं बसलेल्या सर्व कलावंतांनी माझ्या समाजाला, माझ्या गावाला निश्चितपणानं आतापर्यंत जपलेलं नातं हे त्यांनी निश्चितपणाने या पुढच्या असणाऱ्या काळामध्ये जपावं, एवढीच माझी अपेक्षा आहे. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता, तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावाव्या सुभटा. शूर आणि धीर स्वामी काजी तू सादरा, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावाव्या सुभटा. तुका म्हणे रुद्रा अंजनीच्या या कुमरा, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावाव्या सुभटा.
श्री हरिभक्त परायण विनायक महाराज गुरव, उदनवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. 9922176815 मोबाईल नंबर. शशिकला ताई, आता आमच्या ताईनं ओळख करून दिली. आता अनाऊन्स केला होता शशिकला ताई कोळगे, महाराष्ट्राची गान कोकिळा नंदू महाराज. पण आज मला नवीनच ऐकायला मिळालं. आता गेली 20 ते 22 वर्ष सर कोळगे ताईचा माझा कार्यक्रम बरेच वेळा झाला, पण कोळगे जर भोसले कधी झालं मला आजच कळलं. आतापर्यंत कोळगे होत सुरेश महाराज, पण आज मला भोसले ऐकायला मिळालं. आता कसं झालं मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण कोळगेताई हा सांगोला सोन्याचा आहे, लक्षात असू द्या. सांगोला सोन्याचा, पंढरपूर पाण्याचा आणि मंगळवेढा दाण्याचा. तुमचं काय उस्मानाबाद आत्ता बा धाराशिव झाले. तुका म्हणे रुद्रा अंजनीच्या या कुमारा, काय भक्तीच्या त्या वाटा मजला वाया सोबत. बघा सर, आमच्या ताईनं सांगितलं की लहानपणात असता तसं तरुणपणात नसता, आणि तरुणपणात असता तसं म्हातारपणात नसता. माणसाला तीन प्रकारची धुंदी आहे, तारुण्याची धुंदी, संपत्तीची धुंदी आणि सत्तेची धुंदी. तारुण्य कायमस्वरूपी नाही, त्याचा एक ना एक दिवस संपून म्हातारपणामध्ये प्रवेश होणार आहे. तारुण्याचा उतरे भर, म्हातारपण बसे डोईवर, आणि काळे केस होती शुभ्र, आले वृद्धपण बोलती, म्हातारपण येणार आहे. म्हणून फक्त भारुडाच्या शब्दाकडे लक्ष द्यायचं आहे. प्रत्येक भारुडकराला विनंती आहे की भारूड अगदी शॉर्टकट मध्ये झालं पाहिजे. उगा कीर्तन प्रवचन सांगितल्यासारखं एकानं उठून अर्धा अर्धा तास उभा राहायचं नाही.
हे बघ, मला यंदा बोलवलंय, मी पुढच्या वर्षीची गरज करीत नाही, मी माझी कला मांडल्याशिवाय राहत नाही.
अहो तुमच्या एकट्यासाठी शशिकला ताई कार्यक्रम तुमच्या एकट्यासाठी नाही.
मला बोलवलंय, मी माझी कला दाखवणार.
आता कला तुमचं नावच आहे शशिकला, ही सगळ्यालाच माहित आहे. खवस पुरत होयाज गाजावजा. पण शशिकला ताई माझं काम असं एकच फाईट, पण वातावरण ताई मलाही कुठल्या वर्षाची काही गरज नाही, मला एकदाच तुमची कला बघायची आहे आजच. हा सर, जान जाएगा लेकिन शान नहीं जाएगा. हा हातेकर साहेब कोळा यांच्याकडून 51 रुपये दिले, धन्यवाद. जीएसटी, जीएसटी म्हणजे माहित आहे ना? जी म्हणजे गुरव, एस म्हणजे सांगेल आणि टी म्हणजे तसं. आज गुरव सांगेल तसं वागायचं आहे, म्हणजे अजिबात गडबड करायची नाही. खवसपुरात होयाज गाजा वाजा. कसं आहे सर, दुसऱ्याची चूक काढायला त्याला मेंदू लागतो, पण स्वतःची चूक कबूल करायला त्याला काळीज लागतं. खिशात शिरीची किंमत न आल्या बैलाच्या बाजारात. खवसपुरात होयाज गाजा वाजा. आनंद तुलाही सांगतोय, तू दरवर्षी नुसता इथं बसून जातोय, मला माहित आहे, पण तुला आज सुट्टी नाही येड्या. विनायकराव म्हणजे राजकारणा शरदराव आणि भारुडात विनायकराव. खवसपुरात होयाज गाजा वाजा. होऊ दे सामना तुझा आणि माझा, होऊ दे सामना तुझा आणि माझा, होऊ दे सामना तुझा. खवसपुरात होयाज गाजा वाजा, खवसपुरात होयाज गाजा वाजा. हो हो. आमच्या नितीन महाराजला फक्त गाव ऐकून होत, त्यांनी लहानपणापासून ऐकत होते खवासपूर खवासपूर खवासपूर, पैलवानाचं गाव आहे. आता ही बी गाडी बैलगाडीवाला आहे, पाटलाचा बैलगाडा. खवसपुरात होयाज गाजा वाजा. नितीन महाराज भ्यायचं नाही, हे तर काय नाही, फुसका बार आहे, दिसायला मोठी आहे, वागायला खोटी आहे. खवसपुरात होयाज गाजा वाजा. अरे तू मोकळ्याच मांडे पडवतोय काय रे तुझ्या घर? उग 10 वर्ष हवा केलीस हा येडी गाठून. कधी सत्य परिस्थिती आहे सर. गेली 15 वर्ष ह्या सगळ्या भारुडकारांनी मिळून माझी माती केली महाराज. आता कशी केली सांगतो तुम्हाला. विना गुरु म्हणलं का, गुरु नको तेवढा, गुरु नको. आता लोकांना काय हो, मग अशी जाहिरात करायची, गुरु पैसे लय मागतोय, गुरु येतो म्हणून येत नाही, गुरु धोका देतोय, अशी जाहिरात करायची आणि येडी गाठायची, घेऊन जायचं संग. हे असला नंदू आहे. खवसपुरात होयाज गाजा वाजा.
गाव असता ओस पडले, घर असता जळून गेले आणि झोडी असता काटे मोडले. आणि हे तर पोर आज माझ्या जाळ्यात सापडले. गावचे पाटील मरून गेले. कोणत्या गावचे? तर देगावचे मनाजी पाटील. गावचे पाटील मरून गेले, त्याच्या नाडीने चुडे भरले आणि त्याच्या वाड्याचे बुरुज ढासळले. आणि हे तर पोर आज माझ्या जाळीत सापडले. अरे येड्या, बिरबल हुशार होता, चतुर होता, पण राजा नाही होऊ शकला, बिरबलच राहिला. कळलं तर भारूड, नाहीतर जीवाला भेरड आहे. खवासपुरात होयाज गाजा वाजा, खवासपुरात होयाज गाजा वाजा, होऊ दे, होऊ दे, होऊ दे सामना तुझा आणि माझा, होऊ दे सामना तुझा आणि माझा, होऊ दे सामना तुझा. एका जनार्दनी मग पाटील आपल्या नारीला सांग आणि सांगितले तर काम, नाहीतर याला उलट्या झाला टांग. होऊ दे सामना तुझा आणि माझा, होऊ दे सामना तुझा आणि माझा, होऊ दे सामना तुझा.